सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे, हम लेकर साथ सबको चलते हैं आगे आगे। हो सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे, हम लेकर साथ सबको चलते हैं आगे आगे।
चलो आयुर्वेद के संग जीवन के बदले रंग, नई खुशियाँ नई उमंग अब हर एक दिल में जागे।
रियांश ने दी एक नई पहचान है, रियांश है तो पूरा हर अरमान है, रियांश है तो हर मुश्किल आसान है, रियांश है तो कदमों में आसमान है।
नमस्कार, मी भगवान गदादे रा- रानगा गणपती इथून आलेलो आहे.
नमस्कार.
या बाबांना मी अ, दोन अडीच महिन्यापूर्वी अ, अमृत ज्यूस हे औषध दिलं होतं. त्यांना काय त्रास होत होता ते ते त्यांच्या तोंडून ऐका आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांचा आज काय फरक पडला हे ते आपल्या तोंडाने सांगतील. मी आलो तेव्हा बाबा वॉकरच चालत होते. नंतर त्यांना मध्ये भेटायला आलो, त्यांच्या हातात काठी दिसली, काठीवर चालायला लागली. नंतर ते बाबा आता एक महिना झाला मोकळा चालतायत.
आत्ता मोकळं चालतो, मोकळं चालतोय.
ते तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका.
माझे नाव ताना चंदन नरवडे. माझा ॲक्सिडेंट झाला होता दुई पायाचा आणि त्याच्यानंतर <clears throat> पाय सूज होती. अमृत ज्यूस घेतल्यामुळं <clears throat> पाय सूज वासरला आणि मांडी घालायला लागलो. वाकर सोडून दिले. त्याच्यानंतर काठी घेतली, काठी सोडून दिली. आता दोन महिने झाले <clears throat> मोकळा चालतोय.
बाबा जरा चालून दाखवता का?
हां,
ओट्यापर्यंत जावा तिकडं. वा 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 बाबा, बसा इथं बसा.
जमलं. हां, जमलं का आता? कसं
तर मंडळी पहा, ह्या अमृत ज्यूसची कमाल आहे. बाबांच्या ॲक्सिडेंटमुळे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले होते आणि त्यांना मी काही दिवस काही महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांनी वेळेवर टायमावर घेतलं. टायमावर घेतल्यानंतर त्यांना आज मी मध्ये एकदा भेटून आलो आणि आत्ता मी त्यांना भेटायला आलो तर बाबा बिगर काठीचे चालायला लागले. खूप आनंदाची गोष्ट मला, म्हणजे खूप आनंद झाला, बाबांना झाला, त्यांच्या घरच्यांना झाला, त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. हेच अमृत ज्यूसचं मोठं काम आहे. तर बाबा तुम्ही काय सांगाल, ह्या अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यायला पाहिजे का?
घ्यायला पाहिजे. ज्याला काय समजा आजार असेल कुठला बी, त्याच्यावर उपाय चालू आहे, म्हणजे चांगला आहे. हं?
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.